Hello my YouTube family, कसे आहात सर्वजण? Sonali lifestyle मध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर आज शाळेच्या गणपतीचं विसर्जन आहे, तर मी रेडी झालेली आहे. तर अशी मी ही साडी वेअर केली आहे. तर त्याच्यावरती ना माझं हे माझ्या बहिणीच्या लग्नाचं ब्लाऊज मी याच्यावर मी मॅच केलेलं आहे. तर कॉन्ट्रास्ट चांगलं वाटतं म्हणून मग मी हे ब्लाऊज घातलं आहे आणि आता निघते आणि चला मग आल्यानंतर बोलते तुमच्याशी. तर आज आमच्या शाळेच्या गणपतीचं विसर्जन आहे. तर इथे पाहू शकता आमचे शाळेचे गणपती बाप्पा. तर आज विसर्जन होणार आहे, कारण की विसर्जनाच्या दिवशी सुट्टी असते, तर म्हणून मग आम्ही त्याच्या आधीच विसर्जन करतो. तर चला मग दाखवू मी तुम्हाला आमच्या शाळेचा गणपती कुठे विसर्जन करतात. चला.
ही समिंदराची लाट, देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात, देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा, हे वाहतो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया, मोरया, मोरया. ही समिंदराची लाट, देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात, देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा, हे वाहतो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया, मोरया, मोरया. ही समिंदराची लाट, देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात, देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा, हे वाहतो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया, मोरया.
ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया, मोरया, मोरया. ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया, मोरया, मोरया.
इथे तुम्ही पाहू शकता किती धूमधडाक्यामध्ये धनेश्वर शाळेचा गणपतीचं विसर्जन करण्यात येत आहे. तर खूप सुंदर अशी मिरवणूक काढलेली आहे आम्ही. आणि इथं छान सर्व मुलं हे आमच्या शाळेचीच मुलं आहे, मस्त ढोल ताशे वाजवत आहे. छान सर्व शिक्षक वृंद आहे आणि इतक्या छान मस्त पद्धतीने सर्व मुलं पण मस्त छान जात आहे आणि सर्व शिक्षक पण आणि खूप छान अशी मिरवणूक आमच्या गणपती बाप्पाची काढली आम्ही. तर खूप छान वाटते. कॉलेज, माध्यमिक, प्राथमिक तिन्ही वर्ग एकत्र येऊन इतका छान मस्त हा विसर्जनाचा सोहळा पार पाडत आहे. तिथं पाहू शकता सर्व मुलं पण छान शिस्तीमध्ये जात आहे आणि आमच्या शाळेची मुलं खूप छान आहे, सर्वच मुलं.
शिक्षकांचं फार ऐकतात आणि खूप छान आहेत सर्व, त्याच्यामुळे खूप छान हा कार्यक्रम पार पाडत आहे. तर तुम्ही पाहू शकता आता पुढे खूप छान अजून तुम्हाला पूर्ण गणपती विसर्जन पाहायला मिळेल. नक्की हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा.
ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा हे वाहतो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया मोरया मोरया. ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा हे वाहतो जीवन आमचे. घेतो निरोप तुमचा देवा तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया मोरया.
जा रहे हो बाप्पा, जानते हो आपसे विदा लेना हर बार कितना कठिन होता है, पर भरोसा है कि आप हर मुश्किल में हमारे साथ हैं. अगले साल हमारे जीवन को खुशियों से भरने जल्दी आना प्रभु, आपकी प्रतीक्षा रहेगी.
ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा हे वाहतो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया मोरया मोरया. ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा हे वाहतो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया मोरया मोरया. ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा हे वाहतो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया मोरया मोरया. ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा हे वाहतो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया मोरया मोरया. ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा हे वाहतो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया मोरया.
ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा हे वाहतो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया मोरया मोरया. ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा हे वाहतो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया मोरया मोरया. ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा हे वाहतो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया मोरया मोरया. ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा हे वाहतो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया मोरया. ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा हे वाहतो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया मोरया.
अरे फ्लॅश फ्लॅश वाढव ना. झूम कर. झूम कर.
जा रहे हो बप्पा, जानते हो आपसे विदा लेना हर बार कितना कठिन होता है, पर भरोसा है कि आप हर मुश्किल में हमारे साथ हैं. अगले साल हमारे जीवन को खुशियों से भरने जल्दी आना प्रभु, आपकी प्रतीक्षा रहेगी.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर लोटे शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव.
तर असं छान मस्त गणपती, शाळेचं गणपती विसर्जन झालं आणि खूप मज्जा आली. तर चला मग हा व्हिडिओ आता घरी आले मी, जेवण वगैरे चेंज वगैरे करणार आणि हा व्हिडिओ इथंच एंड करते. हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.